नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये सुखदा ही सार्थकला म्हणत असते, अण्णा बरोबर म्हणतात, जर आनंदी इथे आली असती तर तुला भेटलीच असती ना. सार्थक, अरे तू इतकं प्रेम करतो तिच्यावर, तेव्हा तुमच्या दोघांची भेट तर झालीच असती ना. बरं ती आली असती तर अण्णा आणि आईंना तर भेटलीच असती ना. आता बाहेर लपलेली आनंदी सर्व काही ऐकत असते. तिला खूप त्रास होत असतो ह्या गोष्टीचा. तर सार्थक पुढे म्हणू लागतो की ती मला सोडून तर गेली, पण ती आज पुन्हा आली कृष्णाच्या साक्षीने, तेव्हा मी तिला पाहिले आणि मला माहिती आनंदी आली आहे पुन्हा. आता अण्णा म्हणतात की आम्ही जर आमच्याकडे आली ना, आम्ही तुम्हाला नक्की निरोप देऊ, पण आता आनंदी नाही आहे. असं म्हणून आता सार्थक आणि सुखदा जायला निघतात. तरीसुद्धा सार्थकचा काही पाय निघत नसतो आणि इकडे आता आनंदीने पाहिलेलं असतं की सार्थक बाहेर येतोय, म्हणून ती लगेच झाडाच्या मागे लपून बसते. इकडे अण्णांनासुद्धा काळजी वाटत असते. तेही विचार करायला लागतं की सर्व काही उलटंच होतंय. पुढे आता सार्थक आणि सुखदा हे दोघेही बाहेर येऊन बोलत जात असतात की आनंदी पुन्हा आली आहे, मी तिला पाहिलं, हा माझा भ्रम नव्हता, ती खरोखर आली आहे, मी तिला पाहिलं आहे तिथे, पण ती मला पाहून का पळाली याचं कारण मला शोधावंच लागेल. असं म्हणून ते दोघंही निघून जातात. इकडे आनंदी आता रडतही असते आणि सार्थकलाच बघत असते. तेव्हा आता इकडे अण्णांनाही काळजी वाटत असते. आनंदी घरामध्ये तिला असं भिजलेलं पाहून अण्णा म्हणतात की अगं आनंदी, तू कुठे गेली होतीस आणि हे काय कपडे इतके ओले? तेव्हा ती सांगत असते की अहो बाबा, मला ना शकू भेटली होती रस्त्यामध्ये आणि तिने खूप आग्रह केला मला दहीहंडी फोडायला, म्हणून मी वरती चढली होती, मी त्याच्यामुळेच ओली झाली आणि तुम्हाला माहिती आहे का, माझा तोल गेला आणि मला सार्थक सरांनी झेललं. तेव्हा आता अण्णा म्हणतात की अच्छा, म्हणजे जावे बापू तर खरं बोलत होते, त्यांनी तुला पाहिले दहीहंडीच्या इथे. मग आता आनंदी काय करायचं, जावे बापूंनी तर तुला पाहिलं. आनंदीही म्हणत असते, काय करू, मला काही कळतच नव्हतं, मी तर फक्त बाहेर गेली होती इथून त्यांच्यामुळे आणि तिकडे गेल्यावर शकूने खूप फोर्स केला. मालती म्हणते, अगं हे काय आनंदी, तू कशाला त्या दहीहंडीवरती चढली होती? तेव्हा आनंदी म्हणत असते की त्या शकूमुळे तिथे मला एवढा आग्रह केला ना तिच्या मैत्रिणीने आणि तिने, तेव्हा मला जावंच लागलं वरती. मालती म्हणते, अगं जावे बापूंनी तुला पाहिलं आहे ना, बरं झालं ते तिथे होते, नाहीतर काय झालं असतं तुझं. आनंदी म्हणते, मी सुखरूप आहे आई, मला काहीच झालेलं नाही आहे. तेव्हा आता मालती म्हणत असते, पण तू तिथे गेली नसतीस तर सार्थक जावयांनी तुला पाहिलं नसतं. मग आता इकडे मनोज आणि लीनासुद्धा म्हणायला लागतात की आता कसंही करून आनंदी तुला आता अलर्ट राहावं लागणार आहे, कारण आता सार्थकला तू दिसली आहे म्हटल्यावरती ते तुझा शोध घेणार आणि तुझ्यापर्यंत पुन्हा एकदा पोहोचणार. मनोज म्हणत असतो की आता सार्थक काही शांत बसणार नाही. तेव्हा लीनासुद्धा म्हणत असते की पण ना, किती अयोग्य पर्याय आहे तुमचा. हे बघ, माणसाकडे दोन पर्याय असतात, योग्य आणि अयोग्य. तुम्ही अयोग्य पर्याय निवडतायत, त्यांचं इतकं प्रेम आहे तुमच्यावरती, मग का खोटं बोलायचं? त्यांना नको सांगायला की तुम्ही पुन्हा आलायत ते. अण्णांनासुद्धा लीनाचं म्हणणं पटलेलं असतं. मनोज म्हणायला लागतो की हो आनंदी, आम्हालासुद्धा हेच वाटतंय, कारण ते तुझ्यावर इतकं प्रेम करतात, तेव्हा आता कसलाही वेळ न घालवता तू त्यांना भेट आणि सर्व खरं सांगून टाक. पण आनंदी इकडे म्हणत असते की नाही, मी नाही जाणार सार्थक सरांसमोर, कारण आता ही गोष्ट बोलण्यासारखी नाही आहे, त्यांचं लग्न ठरलं आहे.
तेव्हा मनोज म्हणत असतो की हे बघ आनंदी, तू इथे नव्हती ना म्हणून त्यांनी हा पर्याय निवडला आहे. पण त्यांना जर कळालं ना की तू पुन्हा आली आहे तर तेव्हा ते हे लग्न करणारच नाही आहेत आणि त्याच्यामुळेच तू त्यांच्यासमोर जा. लगेच आनंदी म्हणते, गप्प बस दादा. तिला आता सुधाचं बोलणं आठवत असतं की हे बघ, तू ह्या डिवोर्स पेपरवर सह्या कर. मी तुला जर सह्या केल्या ना तर मग तुझा भाऊ गुन्हेगार नाही आहे, त्याला मी वाचवेल. त्याच्यासाठी हा प्लॅन असतो. त्याच्यामुळेच आता आनंदी इथे सार्थकपासून दुरावलेली आहे. तेव्हा आता अण्णा म्हणत असतात की अगं तू किती चुकीचं करतेस, का सोडून गेलीस त्या सार्थकला, इतका चांगला माणूस, का नाही त्याचा विचार करत आहेस? तेव्हा आता आनंदी म्हणते की मला ह्या विषयावर बोलायचंच नाही आहे. आनंदी सर्वांवर चिडते आणि रागानेच निघून जाते. इकडे आता सार्थक एकटाच खूप बेचैन असतो. त्याला काही झोप लागत नसते. तो विचार करत असतो की ती आनंदीच असेल ना? तेव्हा आता तो असा एकटाच मनामध्ये विचार करत असताना तिथे आदर्श येतो आणि मग त्याला ते जुनी गोष्ट आठवत असते की दहीहंडीच्या दिवशी मी तिथे गेलो तेव्हा ती आनंदीच होती ना? मला अजून असं वाटतंय की हा भ्रम नाही आहे, खरोखर आनंदी आली आहे. तेव्हा आता आदर्श म्हणतो, जाऊन आलास का अण्णांकडे, भेटला का, काय म्हणाले ते, होती का तिथे आनंदी? तेव्हा सार्थक म्हणतो, ती तर नव्हती, पण मला का वाटतंय एवढ्या वर्षानंतर आनंदी एकदम माझ्या अचानक समोर आली, काय अवस्था झाली असेल माझी. पण हा भ्रम नव्हता, खरोखर मी आनंदीला पाहिलंय. आदर्श म्हणू लागतो, हे बघ कसं आहे ना, आपल्या मनात जी गोष्ट असते ना तीच मेंदू आपल्याला प्रचलित करत असतो. आता तुझ्या मनामध्ये आनंदी आहे बरोबर, त्यात आईने काल तुला असं सांगितलं की मला आनंदी दिसली, म्हणून सतत तू तोच विचार करत असेल. मग तुझ्या मेंदूने तुला चालना दिली, तुला दुसऱ्याच मुलीमध्ये आनंदी दिसली, कारण तो तुझा मेंदूमध्ये झालेला विचारांचा कायापालट होता. ते आदर्श म्हणत असतो की हे बघ, ह्या सगळ्यामध्ये सुखदा दुखावली गेली आहे, कारण आपण आपला होणारा नवरा हा भूतकाळातील त्याच्या पहिल्या बायकोचे विचार करत आहे, हे कोणालाही मन दुखवण्यासारखंच आहे ना. तेव्हा आता सार्थक, तू फक्त सुखदाचा विचार कर. तरीसुद्धा तिने जबाबदारी झेललीच ना, तिने तुला दाखवलं का तिला राग आलाय ते. मग आता तू फक्त वर्तमान काळामध्ये चल, वर्तमान आणि भविष्य फक्त सुखदा आहे तुझ्यासाठी. आता त्याच्यावरती भूतकाळाची सावली टाकून तुझा संसार मोडू नकोस. सार्थकला आदर्श विचारातच पाडतो. तर दुसरीकडे आनंदी ही झोक्यावर बसून ती विचार करत असते की मी सार्थक सरांना का सोडलं, मी का त्यांच्यापासून दूर जाते, याचं उत्तर मी नाही देऊ शकत कोणाला. जर मी सार्थक सरांना भेटले आणि त्यांना जर मी सांगितलं की तुमच्या आईमुळे मी तुमच्यापासून दूर झाले तर त्यांना खूप वाईट वाटेल आणि ते त्यांच्या आईशी भांडतील आणि मला हेच नको आहे. तेव्हा आता ती विचार करत असताना तिथे अण्णा येतात आणि अण्णा म्हणतात की काय झालं आनंदी, केला का तो विचार, जाणार आहेस का सार्थक सरांना भेटायला? आनंदी म्हणते, हे बघा, माझ्याकडे आता काही पर्यायच उरलेला नाही आहे, माझ्यासमोर एकच वाट आहे आणि त्याच वाटेने मला चालायचं आहे. अण्णा म्हणतात, काळजी करू नकोस आनंदी, आम्ही आहोत ना तुझ्याबरोबर. आनंदी म्हणते, ते ठीक आहे हो, तुम्ही तर आहात माझ्यासोबत, पण आपली लढाई आपल्यालाच लढावी लागते ना. तर अण्णा म्हणतात की म्हणजे तू पुन्हा आम्हाला सोडून जाणार आहेस वाटतं. तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, जर इथे राहून प्रॉब्लेम्स क्रिएट होणार असतील तर मी आश्रमातच बरी आहे. लगेच अण्णा म्हणतात की बा, तू मोठी झालीस ना आता, त्यामुळे तुला कोणाची गरज नाही वाटत.
तुझे निर्णय आता तूच घेणार आहेस म्हटल्यावर मी तरी काय अडवणार तुला? तेव्हा आता आनंदीला खूप भारावून येतं आणि ती लगेच अण्णांना मिठी मारते. अण्णांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं की आनंदी पुन्हा जाणार. इकडे आता सार्थक हा पुन्हा आनंदीला खूप मिस करतोय. तेव्हा तिथे आता सुखदा येते तर सार्थक तिला म्हणतो की सुखदा, मला माहिती आहे मी तुला खूप हर्ट केले, माझ्यामुळे तुला त्रास झाला ना? तेव्हा सुखदा म्हणते कसला, उलट तूच खूप थकून आलायस, तुझा चेहरा बघ, आनंदीला शोधण्यात खूप तुला त्रास झाला ना? सार्थक म्हणतो काय करू आनंदी मला दिसली होती, तो भ्रम नव्हता, मी खरं खरं तिला पाहिले. पण जर सुखदा आनंदी पुन्हा आली असेल तर? सुखदा म्हणते काय नाही, हे बघ माझ्यासाठी माझं प्रेम महत्त्वाचं नाही आहे, तुझ्या चेहऱ्यावरचं हसू हे सुद्धा माझ्यासाठी तितकंच इम्पॉर्टंट आहे. हे बघ मी फक्त स्वार्थी विचार नाही करत, त्यामुळे तुला जर अजूनही आनंदीबद्दल विचार करायचा असेल तर तू कर. तू जितकं आनंदी राहशील तितकीच मी सुद्धा तुला पाहून आनंदी होईल. पण मग आता सार्थक म्हणतो की हे बघ, उद्या असं नको व्हायला की तुझ्या प्रेमामध्ये आनंदी आड येईल, जे काय व्हायचं ते आताच होऊन जाऊ दे. तेव्हा आता सुखदाला तो म्हणत असतो की आनंदी पुन्हा आली तर माझ्या मनात अजूनही आनंदीसाठी जागा आहे. तेव्हा आता सुखदा लगेच सार्थकच्या जवळ येत म्हणत असते की ठीक आहे ना, बघूयात आपण काय होतं ते. तर पुढे आता वृंदा आणि शलाका ह्या दोघीही म्हणत असतात. शलाका म्हणत असते की आई तू बरोबर बोलत होतीस, तू आनंदीला पाहिले ते, कारण सार्थकने पण पाहिले म्हणजे आनंदी पुन्हा आली आहे. पण मग आता आपला कोणावर विश्वासच बसणार नाही. एक काम कर ना आई, तू जाऊन सांग ना सार्थकला की मी काल खोटं बोलत होती पण आनंदीला मी खरंच बघितले. तेव्हा आता वृंदा म्हणते तुझ्या डोक्यात फरक पडलाय का? काल मी नाही म्हणाली आणि आज जर हो म्हणाली तर तुला वाटतं की सार्थकचा माझ्यावर विश्वास बसेल? आता तर तो मला वेड्यातच गिनती करेल. तेव्हा शलाका म्हणत असते मग आपण आता सार्थकला कशी पटवून द्यायची ही गोष्ट, कारण तुला माहिती आहे आनंदी आली आहे ना, तेव्हा आता सुखदाचं लग्न मोडण्यामध्ये आपल्याला यश येईल, आपण सुखदा आणि सार्थकचं लग्न मोडून टाकूयात. पण वृंदा म्हणते की हे इतकं सोपं नाही आहे, कारण आता सार्थकला पुरावाच द्यावा लागेल. मला तर असं वाटतं की आपण खऱ्या आनंदीला सार्थकसमोर आणून उभं ठेवूया, म्हणजे त्याचा नक्कीच विश्वास बसेल. पण शलाका म्हणते पण एवढ्या मोठ्या शहरामध्ये आपण कसं शोधणार आहोत? नाशिक काही छोटं शहर आहे काय की चार गावं शोधली की लगेच आनंदी आपल्याला सापडेल? तेव्हा वृंदा म्हणत असते की एक गोष्ट करू शकतो ना आपण ना, तिचा हे करूयात, घरी जाऊयात, कारण ती जरी नाशिकमध्ये असली ना तर ती कुठेच नाही, तिच्या बाबांच्याच घरी असेल. आणि जरी बाबांच्या घरी नसली तरी मग ती तिच्या बाबांना एवढं तरी माहीत असेल की आनंदी नाशिकमध्ये कुठे आहे, काय करते, इतकं तरी आपण तपास करू शकतो ना. तेव्हा शलाका म्हणते काय भारी आयडिया आहे तुझी आई, आपण तेच करूया. मग शलाका म्हणते किंवा मग न्यूजपेपरमध्ये फोटो देऊयात का तिचा? तेव्हा वृंदा म्हणते मूर्ख आहे का गं तू, म्हणून तुला मी मूर्खच म्हणत असते, कारण आपण फोटो कसा देणार आहोत आणि तुला वाटतं फोटो देऊन आनंदी आपल्याला सापडेल? मग आता त्या दोघीही म्हणतात की ठीक आहे, आपण आनंदीच्या घरी जाऊया. तर इकडे सार्थक आता तयार होऊन बसलेला असतो. तेव्हा सुखदा त्याला विचारते की तू किती वाजता जाणार आहेस सार्थक ऑफिसला, म्हणजे तसा मला तुझा डबा पॅक करायला. पण सार्थक म्हणतो की नाही सुखदा, मी आज ऑफिसला नाही जाते. मला अजूनही असं वाटतंय की मी एक चान्स घ्यावा आनंदीला शोधण्यासाठी, तेव्हा आता मी आनंदीला शोधायला चाललोय असं म्हणून सार्थक आता सुखदाकडे बघतही नाही आणि निघून जातो. मग आता सुखदाला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे आनंदीने स्वतःची बॅग पॅक करून ती निघालेली असते. तेव्हा ती सर्वांना भेटत असते. मालती तिला म्हणत असते की चालली का गं आनंदी, पुन्हा कधी येशील गं? तेव्हा आनंदी म्हणते, अगं आई, मला पोहोचू तर दे आश्रमात, मग भेटेल ना. लगेच ती मनोजला पाहून म्हणते की दादा, आता सर्व काही तुझ्यावर जबाबदारी पडणार आहे ह्या घराची, कारण इथे मी नाही आहे. तर मनोज आणि लीला तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आनंदी म्हणत असते की 4 दिवस आले तर एवढ्या गोष्टी घडून बसल्या, त्यामुळे आता मला कुठेही जायचं नाही आहे, मी आश्रमातच राहणार आणि प्लीज मला फोन करत राहा. आणि म्हणत असते की आई बाबा, तुम्ही तुमची काळजी घ्या, बिलकुल गोळ्यांना उशीर करायचं नाही आणि वेळेवर जेवायचं. तेव्हा आता सर्वांनाच खूप रडू येत असतं आणि आनंदी म्हणते की मी तसं येईलच, पण इतक्यात तरी नाही, कारण आल्यावरती खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतील पुन्हा. तेव्हा लीनाही म्हणत असते की तुम्हीही तुमची काळजी घ्या, व्यवस्थित राहा आणि तुम्हाला वाटेल तेव्हा इकडे या, येत राहा, आम्ही फोन तर करतच राहू तुम्हाला. आता आनंदी सर्वांना भेटत असते आणि त्यानंतर ती असं सर्वांचा निरोप घेऊन निघून जाते. तर दुसरीकडे आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं, सुखदाने हा आनंदीलाच कॉल केलेला असतो. ती म्हणत असते की कल्याणी, तू आहेस कुठे का आता? तेव्हा आता आनंदी म्हणत असते की मी नाशिकमध्येच आहे. तर ती सुखदा म्हणत असते की मला आता भेटायचं आहे तुला, भेटायचं का आपण? तेव्हा आता कल्याणीला टेन्शनच आलेलं असतं. ती म्हणते आत्ता नाही अगं, मी संगमनेरला चालली, मी नाही भेटू शकत तुला. तरीही सुखदा तिला म्हणते थांब, तू जिथे कुठे असेल तिथेच थांब, मी आत्ता लगेच येते. तेव्हा आता सुखदा ही आनंदीला कशासाठी भेटणार आहे हेच आपण आहोत. मग आता सार्थक बघेल का आनंदीला? खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.